परीक्षित राजाला शुकदेव या ठिकाणी सांगायला प्रारंभ करतात. एकादशां निराहार समभ्यर्च जनार्दनम. भागवतामध्ये एकादशी व्रत, त्या व्रताची महती दोन ठिकाणी आलेली आहे. ऐका, एकादशी माणसाने करावी, वैष्णवाने एकादशी करावी आणि शैव उपासक असेल तर त्यांनी सोमवार करावा. आणि ज्याला जास्त पुण्य पाहिजे त्यांनी सोमवारही करावा आणि एकादशीही करावी. व्रत करणं याचा अर्थ म्हणजे याच्या मागे सायन्स आहे बरं का. व्रत हे प्रत्येक धर्माने सांगितले करायला. मुस्लिम देखील व्रत धारण करतात. जैन लोक तर आपल्यापेक्षा महाराज त्यांचे कठोर व्रत असतात, जैन मारवाडी. म्हणून प्रत्येक धर्माने व्रताला फार महत्व दिलं. त्याचं कारण असं आहे, तुम्हाला जर निरोगी राहायचं असेल तर माणसाने व्रत करावं. काय असतं, आती आपण खाल्ल्याने आपल्याला रोग निर्माण होतात शरीरामध्ये. पंधरा दिवसातून येणारी एक एकादशी आणि पंधरा दिवसातून आपण एक दिवस थोडस पोटाला जर मारलं ना तर आपल्या शरीरामध्ये कफ, वात आणि पित्त असे तीन दोष असतात. कोणते कोणते? कफ, वात आणि पित्त. ज्या माणसाचं पित्त वाढलं ना त्या माणसाला चलता चलता चक्कर येते बघा. अशी माणसं म्हणतात पित्त झालं, ऍसिडिटी झाली, पुन्हा गोळ्या घ्या, पुन्हा काहीतरी आजारी पडायचं. म्हणजे पित्त ज्याचं वाढलेलं आहे, पित्तमय प्रकृती का आहे? कारण त्याचं पित्त वाढलंय म्हणून त्याला त्याचा शरीराला त्रास होतो. ज्या माणसाचा वात दोष शरीरातला वाढलाय त्या माणसाचा शरीराला कंप सुटतो महाराज, कंप सुटतो, असं थरथर थरथर थर कापतो तो. ज्या माणसाच्या शरीरातला कफ वाढलाय त्या माणसाने कुठलंही पाणी पिलं तर लगेच सर्दी होती त्याला महाराज, कफ वाढतो ना म्हणून होतं हे. कारण रोग प्रतिकार शक्ती बॉडीत नसते. हे सायन्स सांगतोय बरं का तुम्हाला, वैज्ञानिक कारण सांगतोय. व्रत का करायचं कथेमध्ये हेही सांगितलं पाहिजे. म्हणून साधू संतांनी सांगितलं धर्माच्या नावाखाली कमीत कमी तरी लोक एक दिवस तरी उपाशी राहतील. म्हणून पंधरा आपण जे चौदा दिवस खाल्लेलं अन्न आहे त्या अन्नापासून आपल्या शरीरामध्ये त्या ठिकाणी दोष वाढतात. म्हणजे ज्याचा कफ वाढलाय, पित्त वाढलंय, असा दोष जर कमी करायचा असेल तर आपण एक दिवस डाएट प्लॅन घेतला पाहिजे, थोडस पोटाला मारलं पाहिजे. आणि मग अत्यंत आजारी पडला की डॉक्टरकडे जात आणि डॉक्टर म्हणतो आती खाणे न मसना जाणे म्हणतो पुन्हा, आते खाऊ नका, आता जास्त खाल्ला तर लवकर स्मशानाकडे जावं लागेल, मग थोडस पोटाला उपाशी मारा असेही डॉक्टर सांगतात. आणि तुम्हाला माहित आहे का मला माहिती नाही, योगा केंद्र असेल, आज मोठे मोठे डॉक्टर आहेत ना, काय खायचं आणि काय खाऊ नये याच्याकरता ते प्लॅन देतात तुम्हाला. हे मोठे मोठे ऍक्टर असतात, हिरो हिरोईन असतात, हे जे असतात ना हे कधीच पिझ्झा बर्गर खात नाहीत, फक्त ऍडव्हर्टाईज करतात महाराज ते. स्निग्ध पदार्थ तर कधीच खात नाहीत ते. आणि जगाला खा म्हणतात, तुमची बॉडी कशी झाली तरी चालेल, पण आम्ही आमचे शरीर जे आहे मेंटेन करत ठेवणार महाराज. म्हणजे का सांगतात ते? कारण त्यांना जगाशी काही घेणं देणं नाही आहे. आणि संत जे आहेत ते सत्य सांगतात महाराज, कसं खावं, काय खावं, कसं राहायला पाहिजे. म्हणून पंधरा दिवसातून एक एकादशी ते माणसाने एक एकादशी तरी करावी महाराज. व्रत एकादशी करीन उपवाशी. काय काय माणसं असे असतात, एकादशी करतात, परंतु अशी एकादशी करतात की एकादशी एवढं कोणीच खात नाही महाराज, एवढं खातात एकादशीच्या दिवशी. जमतं का अशी एकादशी? एक काय काय तर चार दिवसापासूनच महाराज त्यांच्या डोक्यात येत फराळाचे कोणते कोणते मेनू करायचे म्हणे. एकादशीला एवढं ताट सजलेलं असतं, एरवी माणसं तेवढं खाणार नाहीत, पण एकादशीला तेवढं खातील महाराज. हे काही उपयोगाचे नाही तशी एकादशी. आमच्या साधू संतांनी सांगितलं व्रत करा पण उपवाशी करा. थोडस पोटाला जर आपण त्या ठिकाणी मारलं ना तर आपणच निरोगी राहतो, याचा फायदा आपल्यालाच होतो महाराज. नाहीतर काय काय ठिकाणी एकादशी अशी असते महाराज. एका मॅडमने एकादशी करण्याचं ठरवलं, आता सर्व्हिसवाले होते मालक तिचे, आणि मालकाला सांगितलं, मालक की मी आता एकादशी करणार आहे. ठीक आहे. मग सांगितलं एकादशीच्या दिवशी, मग आता तिने सकाळी उठल्या उठल्या सांगितलं दोन लिटर दूध घेऊन या, रोज एक लिटर येतं ना, आता आज दोन लिटर घेऊन या. म्हणजे का एकादशी आहे. मग तिने लिस्टच दिली, दहा वाजता जे आहे ते राजगिऱ्याचे लाडू, अकरा वाजता साबुदाण्याची खिचडी, बारा वाजता भगरीचा भात, एक वाजता पापड्या, तीन वाजता पुन्हा खजूर, चार वाजता डझनभर केळी, सहा वाजता पुन्हा मग त्या ठिकाणी महाराज एक किलो सफरचंद. आणि एवढ्याहून मग पुन्हा मालक तिचे म्हणायला लागले, म्हणजे एवढ्याने आणखीन जर भूक लागली तर नंतर सांगते की म्हणे ते काय एकादशी अशी नाही का. मी एक वाक्य ऐकलं होतं, एकादशी म्हणजे एकादशी नाही. मग विचारलं का एकादशी केली का, म्हणजे हो अशीच असते एकादशी, म्हणजे मन मोकळी एकादशी आहे महाराज, मनावर कंट्रोलच नाही अशी एकादशी. एकादशीचं व्रत सामान्य नाहीये. एकादशी म्हणजे आपल्या शरीराला, शरीरात वाढलेल्या दोषाला त्या ठिकाणी महाराज कमी करण्याकरिता जे आहे ना, इकडे शुभम मोबाईलनी एकादशी धरली काय, चक्कर येऊन पडला मोबाईल खाली. राधे राधे.
राधे राधे.
एकादशाम निराहार, निराहार, आहार घेऊ नये महाराज. हम्म तुकोबारायांनी निर्भत्सना केलेलं आहे महाराज. तुकोबाराय म्हणतात एका अभंगामध्ये की काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी,
काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी,
काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी.
काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी,
फराळाचे मिशी धने घेशी, फराळाचे मिशी धने घेशी, काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी.
काय तुझा जीव जातो एकादशी, काय तुझा जीव जातो एकादशी.
गोपाल कृष्ण भगवान.
कृष्ण भगवान की जय.
राधे राधे. तुकोबाराय म्हणतात काय जीव जातो तुझा एकादशी धरलास तर म्हणे, काय तुझा जीव जातो एकादशी, फराळाचे मिशी धने घेशी. आणि आमच्या माता मावल्या तर फार महाराज उद्या एकादशी असली ना तर त्यांच्या नवऱ्यांना म्हणतात उद्या एकादशी आज पोटभर जेवण करा. आता नियम असा आहे, तुम्ही कितीही अन्न खाल्लं ना, जेवण केलं ना, तर फक्त सहा तास तुमच्या शरीरात राहते ते. सहा तासच प्रक्रिया चालू असते, पुन्हा नसतं महाराज. म्हणून कितीही तुम्ही जेवण करा, काही करा, उद्या एकादशी आहे म्हणून आज इथं नरड्यापर्यंत जरी भरलात ना तर त्याचा उपयोग नाही महाराज. म्हणून तुकोबाराया म्हणतात एकादशी एकादशीच्या पद्धतीने करा. आणि म्हणून एकादशीचं महात्म्य भगवान या ठिकाणी महाराज सांगतात. शुकदेव सांगतात परीक्षित राजाला, निराहार नंद बाबा एकादशीचं व्रत करायचे. म्हणजे भगवंताचे वडील जर एकादशी करतात, तुम्ही आम्ही तर फार सामान्य आहोत महाराज. म्हणून आपण एकादशी व्रत करायला पाहिजे. निराहार त्यांनी धरलं. आणि एकादशीच्या दुसऱ्या दिवशी कोणती तिथी असते? द्वादशी. एकादशी तिथी आहे आणि द्वादशी पर्वकाळ आहे. पर्व काळाला अन्नदान करायला पाहिजे, पर्व काळाला तीर्थामध्ये जाऊन स्नान करायला पाहिजे. ऐका बरं का, आपण जे ग्रहण लागल्याच्या नंतर माणसं स्नान करतात कुठे? तीर्थाला. म्हणे का? तीर्थात स्नान केल्याच्या नंतर पर्व काळाला अधिक पुण्य मिळतं.